आपल्या शाळेच्या इमारतीची नित्य देखभाल कशी राखाल थोडक्यात स्पष्ट करा. शासकीय अनुदान संहितेमधील तरतूद जुन्या शालेय इमारतीत विशेष दुरुस्त्या करून शाळेचे स्वरूप बदलणे अथवा जुन्या इमारतीचे परीक्षण करणे यासाठी 5% रक्कम अनुदान पात्र समजली जाते. शालेय इमारतीतील दुरुस्त्या व परीक्षण यासाठी अनुदान पात्र असलेली रक्कम व अपेक्षित खर्च यांचा अंदाज घेऊन किती रक्कम अन्य मार्गाने उभारावी लागेल, त्यासाठी कोणत्या योजना व कार्यक्रम आयोजित करावे लागतील याचे नियोजन करावे. शाळेच्या मोठ्या सुट्टीपूर्वी इमारतीतील दुरुस्त्या, रंगरंगोटी यांचे नियोजन करावे व ही कामे मोठ्या सुट्टीत, दिवाळी व उन्हाळी सुट्टीत केल्यास शाळेतील रोजच्या कामकाजात विस्कळीतपणा येणार नाही. वर्षारंभीच शाळेची इमारत व भौतिक साधने यांची देखभाल व निगा ह्यांचे कालावधीप्रमाणे दैनंदिन, साप्ताहिक, मासिक ह्या स्वरूपाचे नियोजन असावे. त्यात कोणत्या बाबींची देखभाल व निगा दररोज, आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा करावी याचा उल्लेख असावा. मुख्याध्यापकाने स्वच्छता, नित्य देखभाल या संदर्भात शिक्षकांची एक समिती स्थापन करावी. शैक्षणिक साधनांची देखभाल व निगा. शैक्षणिक साधनापैकी वारंवार लागणारे तक्ते, नकाशे, चित्रे, प्रतिकृती इत्यादींच्या देवघेवीसाठी एखादा कर्मचारी अथवा शिपाई नेमावा व त्याच्याकडेच या साधनांची निगा राखण्याचे काम द्यावे. फाटलेले तक्ते, नकाशे तसेच तुटलेल्या प्रतिकृती यांची वेळच्या वेळी दुरुस्ती व्हावी. ही शैक्षणिक साधने ठेवण्यासाठी पुरेशी जागा व योग्य पद्धती असावी. शैक्षणिक तंत्र साधनांची देखभाल व निगा यासाठी अनेक खाजगी तसेच काही शासकीय संस्थांतर्फे अल्पमुदतीचे अभ्यासक्रम चालवले जातात. त्या अभ्यासक्रमात tape recorder, radio, epidiascope, projector, दूरदर्शन संच इत्यादीची हाताळणी, देखभाल व दुरुस्ती ह्या संदर्भात माहिती दिली जाते. आपल्या शाळेतील एखादा शिक्षक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक किंवा एखादा हुशार शिपाई उन्हाळ्याच्या सुट्टीत अशा प्रकारच्या अभ्यासक्रमास पाठवावा. योग्य प्रशिक्षण घेतल्यामुळे शाळेतील तंत्रविज्ञान साधनांची योग्य हाताळणी करता येईल आणि त्यांची निगा राखता येईल. तसेच प्रसंगी योग्य त्या दुरुस्त्याही करता येतील.
शालेय उद्यानाची देखभाल व व्यवस्था ठेवण्यासाठी एखादा माळी असावा किंवा एखाद्या शिपायाकडे हे काम नेमून द्यावे. विद्यार्थ्याच्या परिश्रमातून शालेय उद्यान तयार झाल्यास त्या उद्यानाविषयी विद्यार्थ्यांना आत्मीयता व आपुलकी वाटेल व संयमाचा गुण त्यांच्या अंगी बाणेल. त्यामुळे उद्यानाची नासधूस विद्यार्थी करणार नाहीत. उद्यानातील गवत व अनावश्यक वनस्पती काढणे, हिरवळीची योग्य व्यवस्था ठेवणे, झाडांची योग्य छाटणी करणे, त्यांची निगा राखणे, त्यांना पाणी देणे या कामामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग असावा. विद्यार्थ्यांचे गट पाडून कामाची विभागणी करावी. कार्यानुभव विषयात समाविष्ट असलेले बांधकाम, शेती इत्यादी विषयांचे तास तसेच समाजसेवेचे काही तास उद्यानाची निगा व व्यवस्था ठेवण्यासाठी द्यावेत. स्वच्छतागृहांची स्वच्छता व निगा. स्वच्छतागृहे अस्वच्छ असतात ही सर्वसाधारण दिसून येणारी परिस्थिती शाळेत कटाक्षाने टाळली पाहिजे. स्वच्छतागृहांची स्वच्छता व निगा या संदर्भात पुढील बाबी विचारात घेता येतील. स्वच्छतागृहात भरपूर पाण्याचा पुरवठा असावा. स्वच्छतागृहांचा वापर केल्यानंतर प्रत्येकाकडून तेथे पाणी टाकले जाईल यासाठी आवश्यक त्या सूचना असाव्यात. स्वच्छतागृहांची स्वच्छता रोज केली जावी, त्यासाठी फिनाईल वगैरे जंतुनाशकाचा वापर करावा. स्वच्छतेबाबत पुस्तकामध्ये आपण जे वाचतो त्याचे अनुकरण करण्याबाबतची जाणीव विद्यार्थ्यांना करून द्यावी. पोस्टर्स, सूचना, क्वचित प्रसंगी कठोर कानउघडणी अशा प्रकारांचा वापर करावा. मुख्याध्यापकांनी स्वच्छतागृहांची स्वच्छता व निगा हा एक विद्यार्थ्याच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे हे लक्षात घेऊन त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. पिण्याच्या पाण्याची टाकी इतर पाण्याच्या साठ्यापासून स्वतंत्र असावी. टाकीवर झाकण असावे. ही टाकी वरचेवर नियमित आतून स्वच्छ करण्याविषयी नियोजन व व्यवस्था असावी. टाकी केव्हा स्वच्छ केली याची नोंद ठेवावी. टाकीला असणारे नळ सुस्थितीत असावेत. बिघडलेले, तुटलेले नळ वेळीच दुरुस्त करावेत. सांडपाण्याची योग्य व्यवस्था असावी.